नाश्त्यासाठी कुरकुरीत खमंग ब्रेड सँडविच, त्यातल्या त्यात लहान मुलांना आवडणारे ब्रेड सँडविच. हे सँडविच आपण सगळेजण आवडीने खातो. मग चला तर आज बनवू ब्रेड सँडविच.
मी आशा, Asha's Kitchen आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे नाश्त्यासाठी ब्रेड सँडविच. ब्रेड सँडविच हे आपण सर्वच जण आवडीने खातो, त्यातल्या त्यात लहान मुलांना तर खूपच आवडतं. लहान मुलं भाजी खायचे खूप नखरे असतात, यातून त्यांना भाजी बी मिळते. हा नाश्ता त्यांच्यासाठी पौष्टिक आणि हेल्दी होतो. त्यासाठी लागणारं साहित्य, एक कांदा घ्यायचा आहे, एक टमाटर घ्यायचं आहे, एक शिमला मिरची घ्यायची, एक गाजर घ्यायचं आहे. Sweet Corn याला मराठीत गोड मका म्हणतात, आणि ओले मटर, तुम्ही फ्रोझन मटर पण घेऊ शकता. नमक, Chilli Flakes, Butter, Mayonnaise. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे, शिमला मिरची बारीक चिरून घेतलेली आहे, टमाटर तुम्हाला बारीक चिरून घ्यायचे आणि गाजर किसून घेतलेला आहे. मका तुम्हाला यातले 2 चमचे इतका मका मी घेतलेली आहे, 2 चमचे इतकं मटर घेतलेलं आहे. हे तुम्हाला पाण्यामध्ये टाकून बॉईल करून घ्यायचं आहे आणि ते चाळणीवर काढून थंड करायचं आहे. आता हे थंड झालेलं आहे. आता हे सगळं मिश्रण तुम्हाला एकत्र करायचं आहे. त्यात तुम्हाला थोडं मीठ टाकायचं आहे. मीठ जास्त टाकायचं नाही, Mayonnaise जास्त मीठ असतं. 1 चमचा Chilli Flakes घालायचं आहे. कोणाला जास्त आवडत असेल तर तुम्ही थोडं जास्त पण घालू शकता. 2 चमचे मी Mayonnaise टाकलेला आहे. हे तुम्हाला सगळं साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे. हे चांगलं तुम्हाला मिक्स करायचंय. चांगलं मिक्स झाल्यानंतर तोपर्यंत आपल्याला इकडं तवा गरम करायला ठेवायचा आहे. तवा जास्त गरम होऊन द्यायचा नाही.
आता तुम्हाला ब्रेड घ्यायचा आहे. हे 4 सँडविच होतील इथपर्यंत हे मिश्रण आहे, पण मी 3च घेतलेले आहेत. परत एकदा चांगलं मिक्स करून तुम्हाला हे ब्रेडवरती घालून घ्यायचं आहे. तुम्ही ब्रेडला Butter पण लावू शकता, मी लावलेलं नाही. आपला तवा गरम झालेला आहे. तवा जास्त गरम करून द्यायचा नाहीये. त्याच्यावरती तुम्हाला Butter टाकून घ्यायचं आहे. असं Butter पसरून घ्यायचं आहे. त्याच्यावरती तुम्हाला आता सँडविच कवर करून घ्यायचं आहे. आता वरच्या साईडने पण तुम्हाला Butter टाकायचं आहे. आता Butter तुमच्या आवडीनुसार तुम्ही जास्त कमी टाकू शकता. आता हे चांगलं तुम्हाला कडा दाबून घ्यायचे आहेत आणि गॅसवरती ठेवायचं आहे. एका वेळेस तुम्ही फक्त तव्यावरती करायचं असेल तर 2च सँडविच करू शकता. टोस्टरमध्ये करायचं असेल तर एकच सँडविच बनवू शकता. आता सँडविच फक्त तुम्हाला 2च बाजूनी भाजायचे आहे, खालच्या आणि वरच्या. असं भाजत आल्यानंतर तुम्हाला थोडंसं असं उलताने असं वर करून बघायचंय की ते भाजले का नाही. तरी भाजण्यासाठी एका साईडने भाजण्यासाठी 2-3 मिनिटं लागतात. गॅस कमी असेल तर 4-5 मिनिटं पण लागू शकतात. अशा पद्धतीने जर सँडविच बनवलं तर मुलं खूप आवडीने खातात. हे सँडविच तुम्ही सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा संध्याकाळी आपण संध्याकाळच्या चहाबरोबर सुद्धा खाऊ शकतो.
आपल्याला असं थोडंसं वर करून बघायचं आहे. हां, समजतं की आपले सँडविच भाजले की नाही ते खालच्या साईडने. आता तुम्हाला असं दोन्ही हात म्हणजे एका खालून उलताना घालून असं पलटी मारून घ्यायचे, कारण त्यातलं बॅटर बाहेर निघू नये म्हणून. गरम आहे, हाताला चटके लागतात. बघा खालच्या बाजूने असं छान ब्राऊन कलर आलाय, क्रंची पण झाले. हे आवाज येते.
पुढे पुढे येऊ दे. हां, आपले ब्रेड सँडविच तयार झालेले आहेत. बघा कसे कुरकुरीत भाजले. चला आपण काढून घेऊ. खालच्या बाजूने पण चांगले कुरकुरीत झाले. सँडविच आपले तयार आहेत. आता ह्याला तुम्ही थोडंसं थंड होऊन द्यायचं आहे, पण मी आता कट करते. असं तुम्ही असं त्रिकोणी पण कट करू शकता किंवा असे उभे पण करू शकता. मी त्रिकोणी कट करते. असं पूर्ण खालीपर्यंत कट करायचं आहे. आपले ब्रेड सँडविच तयार आहेत. आता आपण हे टोमॅटो सॉस बरोबर खाऊ शकतो. रेडी झालं ब्रेड सँडविच. आता मी तुम्हाला टेस्ट करून दाखवते.
बघ कसा कुरकुरीत आवाज येतो. अशा पद्धतीने तुम्ही ब्रेड सँडविच करून बघा. ही रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण नवीन रेसिपी घेऊन. चला बाय.